नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रत करताना आपल्याला कोणत्या रंगाचे कपडे घालून आपण हरितालिकेचे व्रत करायचे आहे तर याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच आपण या व्हिडिओमध्ये जन्मतारखेनुसार आणि राशीनुसार कोणते कपडे परिधान करावेत हरितालिकेची पूजा करत असताना तेही आपण जाणून घेणार आहोत. पतीच्या दीर्घायुष्यासाठी विवाहित महिला तर चांगला पती मिळावा यासाठी कुमारिका हरितालिकेचे व्रत करतात. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेस हे व्रत असते. कोणी निर्जला तर कोणी एक वेळ फळ खाऊन हा उपवास करतात. जसे नवरात्रीमध्ये नऊ रंगांना महत्त्व असते अगदी तसेच हरितालिकेचे व्रत करताना कोणत्या रंगाचे कपडे घालावे याबद्दल आपण जाणून घेऊया. यावर्षी सव्वीस ऑगस्टला म्हणजे उद्या हरतालिका व्रत आहे. रास आणि जन्मतारखेनुसार यावर्षी व्रत करणाऱ्या महिलांनी कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावेत याचे काही नियमशास्त्रात सांगितले आहेत. जन्मतारखेनुसार आपण रंग जाणून घेऊया. ज्यांची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस व अठ्ठावीस आहे अशा महिलांनी लाल, गुलाबी, केशरी या रंगाच्या साड्या किंवा कपडे परिधान करावेत. ज्यांची जन्मतारीख नऊ, अकरा, वीस व एकोणीस आहे व एकोणतीस आहे अशा महिलांनी सफेद आणि क्रीम कलरच्या साड्या परिधान कराव्यात. ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस व तीस आहे अशा महिलांनी पिवळा किंवा सोनेरी रंगाच्या साड्या किंवा कपडे परिधान करावेत. ज्यांची जन्मतारीख चार, तेरा, बावीस आणि एकतीस आहे अशा महिलांनी थोडे चमचमणारे रंग जसे की सोनेरी, चंदेरी अशा रंगाचे साड्या किंवा कपडे परिधान करायचे आहेत. ज्यांची जन्मतारीख पाच, चौदा व तेवीस आहे अशा महिलांनी हिरव्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करावेत. ज्यांची जन्मतारीख सहा, पंधरा व चोवीस आहे अशा महिलांनी आकाशी निळा या रंगाच्या साडी परिधान कराव्यात. ज्यांची जन्मतारीख सात, सोळा आणि पंचवीस आहे अशा महिलांनी राखाडी कलरची साडी किंवा कपडे घालावेत. ज्यांची जन्मतारीख आठ, सतरा व सव्वीस आहे अशा महिलांनी राखाडी व निळा या रंगाच्या साड्या घालाव्यात. ज्यांची जन्मतारीख नऊ, अठरा व सत्तावीस आहे त्यांनी लाल, गुलाबी व केशरी या रंगाच्या साड्या किंवा कपडे परिधान करावेत. आता आपण राशीनुसार पाहूया कोणत्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. हरतालिका पूजनाच्या दिवशी देवीची भक्ती, व्रत, पूजापाठ करताना महिला सोळा शृंगार करून सजतात. हे व्रत पार्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. त्यामुळे या दिवशी महिला साडी नेसून पारंपरिक पद्धतीने पूजा करतात. मात्र तुम्ही तुमच्या राशीनुसार जर साडीचा रंग निवडून हरतालिका पूजन केले तर महिलांना अखंड सौभाग्य मिळते, आयुष्यात सुख समृद्धी येते असे मानले जाते. भगवान शिव पार्वतीची पूजा करून सर्व महिला हरतालिका व्रत करतात. हे व्रत आपल्या सांसारिक सुखासाठी, सौभाग्यासाठी महत्त्वाचे असल्याचे शास्त्रात सांगितले जाते. माता पार्वतीने भगवान शिवासोबत विवाह करण्यासाठी हे व्रत केल्याची पौराणिक कथा आहे. त्यामुळे अनेक महिला हे व्रत निर्जल किंवा फळे खाऊन करतात. शिवलिंगाची पूजा करून देवी पार्वतीला नमन केले जाते. तसेच हरतालिका पूजनाची कथा यावेळी वाचली जाते. ही पूजा करताना महिला सोळा शृंगार करून व्रत करतात. पारंपरिक रीतीने साडी नेसतात. मात्र महिलांनी जर आपल्या राशीनुसार साडीचा रंग निवडला तर त्यांच्यावर देवीची कृपा होते, आयुष्यात सुखसमृद्धी येते व अखंड सौभाग्य प्राप्ती होते अशी मान्यता आहे. पाहूयात आपण कोणत्या राशीसाठी कोणता शुभ रंग आहे. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या महिला हरतालिकेच्या दिवशी लाल रंगाची साडी नेसू शकतात. हा रंग सौभाग्याचा रंग मानला जात असल्याने हरितालिकेच्या दिवशी लाल रंग परिधान करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेसणे त्यांच्यासाठी शुभ असेल. यामुळे तुमच्या वैवाहिक नात्यात मधुरता आणि प्रेम टिकून राहील. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी हिरव्या रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे कुंडलीतील बुधाची स्थिती मजबूत होते असे मानतात. चौथी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी चंदेरी रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख शांती येईल. पाचवी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या महिलांनी हरितालिकेच्या दिवशी लाल किंवा गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे तुमच्या आयुष्यात प्रेम तर वाढेलच, शिवाय जोडीदारासोबत नाते अधिक घट्ट होईल. सहावी रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या महिला हरितालिकेच्या दिवशी निळ्या रंगाची साडी नेसल्याने त्यांच्यासाठी शुभ ठरू शकते. यामुळे वैवाहिक जीवन आनंदी राहील. सातवी रास आहे तुळ रास. तुळ राशीच्या महिलांनी सुद्धा निळ्या रंगाची साडी नेसू शकतात. आठवी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या महिलांनी गुलाबी रंगाची साडी नेसावी. यामुळे जीवनात आनंद आणि समृद्धी राहते. नववी रास आहे धनुरास. धनुराशीच्या महिलांनी हरितालिका तृतीयेच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी नेस. दहावी रास आहे मकर. मकर राशीच्या महिलांनी निळ्या रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे नातेसंबंधामध्ये प्रेम वाढते. अकरावी रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या महिला हरतालिका तृतीयेच्या दिवशी जांभळ्या रंगाची साडी नेसू शकतात. आणि बारावी रास आहे मीन रास. मीन राशीच्या महिलांनी हरितालिका पूजेच्या दिवशी गुलाबी रंगाची साडी नेसू शकतात. यामुळे नात्यांमध्ये प्रेम वाढते. तसेच त्यांच्या वैवाहिक जीवनावर कोणाची वाईट दृष्टी पडत नाही. तर हरितालिकेच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाची साडी घालायची नाही, कारण पूजेमध्ये काळा रंग वर्ज्य मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरितालिकेच्या दिवशी जन्मतारखेनुसार आणि राशीनुसार कोणत्या रंगाची साडी घालायची आहे याबद्दल माहिती घेतली आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.